नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण नाही पाहिला तर काही फायदा नाही. तुम्हाला सुद्धा अपुरं नॉलेज होईल आमच्या जीवनातलं आणि आम्हाला सुद्धा व्हिडिओ काढण्याचं काही प्रयोजन राहणार नाही. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. नाही लाईक मारलं तरी चालते, फक्त संपूर्ण पहा. आणि जर कोणाला वाटत असेल तर पुढचे व्हिडिओ आपले पाहायचे असेल असे आमच्या जीवनावरचे, तर सबस्क्राईब करून ठेवा. आता आता आम्हाला स्वयंपाक आता बनवायचा आहे. 2-3 दिवस झाले अशी कंडिशन आमच्यावर येऊन आहे भावा बहिणींनो, आम्हाला नुसता भात खावा लागत आहे. तर काहून भात खातो आम्ही सध्या सांगतो की तुम्हाला, पण सत्व म्हणजे सुमित्राले विचारत आहे. आता मी कुठे गेलतो आता?
रानात गेलती वंदाले, रानातून वंदून आली आता.
झालं का आपलं ना?
हो झालं.
आता कसं आहे भावा बहिणीनो, आता आमचं हे काही किती वेळा आता पडलं बियाणं?
पडलं थोडंसं.
झालं पडलं ना?
हो.
आता जमन का आता आपलं होईल का आता आपली पराठी चांगली?
हो.
आता भावा बहिणीनं आपली पराठी चांगली होते म्हणते. आणि भावा बहिणीनो, आता दुःखद प्रसंग आपल्या येऊन आहे, असा कोणावरही येऊ नये प्रसंग. हा तो प्रसंग मी सांगतो आणि एक आनंदाची बातमीसुद्धा सांगायची आहे या व्हिडिओच्या शेवटी सांगतो तुम्हाला, म्हणून पाहता तुम्ही. आता एक दुःखद बातमी कोणती आहे ते सांगतो पहा. आता 2-3 दिवस आम्ही भात खाता निसता, कोरडा भात खाता. तर काहून खाता आता हा प्रश्न तुम्हाला येणं साहजिकच आहे आणि तुम्ही व्हिडिओ पाहत असल्यास तुम्हाला ऐकून घेणं आवश्यकच आहे. आता हे बघा, आता हे दूध थोडंसं डोललं बापून, दूधसुद्धा आता मला थोडंसं प्यायचं आहे आता. पण तत्पूर्वी आता जेवण करायच्या वक्ती मी आता भातच खाता, नुसतं भात खातो मी. सांगतो बाय. सध्या आता भावा बहिणीनं वातावरण कसं आहे, आजपर्यंत आमच्या विदर्भामध्ये भयानक उष्णता होती. हे एक कारण, त्या उष्णतेने आपल्याला भूक लागत नव्हती, प्रत्येकाला अन्न व्यवस्थित पचत नव्हतं, त्यामुळे साहजिकच प्रत्येकाच्या शरीरामध्ये उष्णता संचरली. आमच्या गावामध्ये अनेकांना ही बिमारी झाली.
सुमित्राला सुद्धा झाली आज, बापूला सुद्धा झाली, आमच्या माझ्या भावाला सुद्धा झाली बिमारी. अरे म्हणजे भावामध्ये जा म्हणे भावालाकडे औतवाल जा म्हणे, पण मी आवतवाल नाही गेलो, कारण तर कंडिशन आपली खराब आहे. 4-5 दिवस झाले. आता मी डॉक्टरकडे गोळ्या गोळ्या मी डॉक्टरकडे जाऊन आलो मी आत्ताच, तरी तेवढा काही फायदा नाही.
ठेवल्या.
म्हणतो पाहता म्हणजे कसं आहे हे बघा, आता वटसुद्धा आपले लाल लाल येऊन आहे. खरी खराब का तर कंडिशन भावा बहिणीनं, मी अन्नसुद्धा खाऊ शकत नाही, अशी खराब कंडिशन आहे. म्हणजे येऊन आहे आपलं तोंड बरोबर बोलता येत नाही आपल्याला भावा बहिणीनं, त्यामुळे आपले शब्द मागं पुढे होऊ शकते आणि चुकून शकते. आता तोंड येऊन असल्यामुळे आपल्याला साहजिकच भात खायला लागते, तिकडे खाणं जमतच नाही अजिबात. जेवढं न बोट लावतो म्हणलं ना गेलं काय, आपले शब्दसुद्धा चुकीचे निघतात आपले. म्हणून आपण थोडंसं आपण असं थांबू थांबू सांगत आहोत. तर कृपया तुम्ही क्षमा करा, काही आपलं चुकलं असेल तर. आता पाचवा व्हिडिओ संपला. आता तोंड आल्यामुळे आपण भात तर खातच आहोत, खाणं साहजिकच आहे. तुम्ही सुद्धा भात खाऊ शकता तोंड आल्यावर, हलकं अन्न आपण खाऊ शकतो, जड अन्न खायला जमत नाही, दृष्टी आपल्या तोंडाले पुन्हा जास्त वाढू शकते. आपला पुन्हा आयुर्वेदिक उपाय चालूच आहे, तुट्टीचा एक औषध आहे ॲलोपॅथी, ते खाणं चालूच आहे, लावणं जिभेले फायदा नाही. आता गोळ्या आल्या मग सकाळी डॉक्टरकडून ते आता खाता, आता पाहू आता फायदा होते नाही का. मागे तशीच हे समस्या उद्भवली होती, पण त्या गोळ्यांचा काही मला फायदाच नव्हता. आयुर्वेदिक उपाय केला, फायदा झाला होता. सांगतो आता आनंदाची बातमी, जीवनामध्ये तुमच्यामुळे हे शक्य झालं पहा मित्रांनो. म्हणजे कसं आहे, आता हे एक दुःख आणि दुःखामध्ये एक आनंदाचा कवडसा आम्हाला गवसला आहे. म्हणजे गोष्ट कशी आहे, सुमित्राचं एक जयेश चॅनल आम्ही काढलं होतं, sumitramohitkar नावाचं. त्या चॅनलचं मोनिटायझेशन म्हणजे कमाई आमची चालू झाली आहे परवापासून. हे आनंदाची बातमी तुमच्यासमोर सादर करावं असं वाटलं. आणि सध्या आपली गंभीर परिस्थिती आहे, बिमारी तसे चालू आहे, त्यामुळे आपले काही व्हिडिओ येत नाही, तुम्हाला माहीत होत कळत नाही आपले व्हिडिओ. एक मी तुम्हाला सॉरी मागतो. म्हणून आता वाटलं हा एक आत्ता व्हिडिओ काढून घ्या म्हटलं, आणि जसं त्या तसाच टाकून द्या म्हटलं पटकन, जसा काढला तसा अपलोड करायची आता मी इच्छा आहे. त्यासुद्धा चॅनलवर मी काल एक व्हिडिओ काढला होता, आणि यासुद्धा आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ आता मी काढता. आता किती वाजले का, 5-6 वाजले तरी अंदाजे. आत्ता टाकतो पटकन हा व्हिडिओ, मी अंदाजे सांगतो किती वाजले तरी अंदाजे आता फोन आपल्या जवळ नाही, बापू तिकडे बसून आहे. किती?
5, 5:15, 5
5-6 वाजले. आता अर्ध्या घंट्याच्या आतच हा मी व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करणार आहो.
5:15, 5:30 वाजले.
टाईम गेला निघून. आता मी माझे व्हिडिओ 2 किंवा 3 वाजता टाकत होतो, पण सध्या आपले व्हिडिओ बरोबर येत नाही, त्यामुळे सुद्धा आपलं चॅनल खराब होऊन गेलं. अशा परिस्थितीमुळे सुमित्रा या चॅनलवर मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो, ते सुद्धा आपलं उशिरा लेट येत गेले आपले व्हिडिओ, त्यामुळे ते सुद्धा काल मंगळवारपासून थोडंसं कमी चालत आहे. असं होते आता. आता हे तुमच्यामुळे झालं शक्य. तुम्ही मला साथ दिली नसती तर माझ्या चॅनलची कमाई चालू झाली नसती. जीवनात मला तुमची साथ आहे. हां, सगळ्या सोयरीची साथ नसेल, गावाची साथ नसेल, हां आहे नसेल असं नाही, तर गावातल्या लोकांना त्या ध्यासच नाही तर ब्लॉग व्हिडिओ पाहण्याचा हा साथ देणारा. आजकाल प्रत्येकाला प्रत्येक व्हिडिओ आवडते असं नाही, आणि आमचे हे ब्लॉग त्यांना व्हिडिओ प्रत्येकाला हे आवडते गावातले असं काही नाही. गावातल्या लोकांना गावातले व्हिडिओ नाही आवडत, शहरी लोकाले गावाकडचे व्हिडिओ आवडते. पण फक्त एवढं आहे, 2-3 लोक फक्त हेट करते गावातले, गोष्ट एवढी आहे. पुढे काऊन जात आहे ह्या माणूस अशी लोक पाहते. माझं एक आरोग्याचं होतं चॅनल मार्गदर्शन गुरुजी नावाचं, 30,000पर्यंत माझा महिना गेला होता, सोडलं, त्यानंतर झालं कमी. ते म्हणे एवढा कष्ट करून पैसे भेटत नाही, एवढे पैसे भेटत नाही. मी मेहनत खूप करो, मेहनत आहे. नंतर खोली बांधली होती, झालं खराब रेग्युलर व्हिडिओ न आल्यामुळे. हे सुद्धा आपलं चॅनल रेग्युलर व्हिडिओ न आल्यामुळे खराब होता सध्या. वाटलं आपलं जे चाललं आहे तसं ते रिअल तोंड आलं तेच सांगून द्यावं म्हणलं. आता स्वयंपाक काही झालाच नाही स्वयंपाक. काल आम्ही भात खाल्ला होता, नुसता कोरडाच भात खाल्ला कालच. आता म्हणलं लागून नाही भूक, सुमित्रा म्हणलं आता खरं म्हणलं आता स्वयंपाक म्हणलं, आता सुमित्रा खरं ना आता स्वयंपाक. तर आता हे गोष्ट तुम्हाला तुमच्यासमोर मला सांगायची होती, म्हणून आता मी लागलो आता हा व्हिडिओ काढायला. काही चुकलं असेल, कमी जास्त झालं असेल, मागं पुढे झालं असेल तर कृपया तुम्ही समजून घ्या. गावाकडल्या दोस्ताले असं आहे का भावा बहिणीनं, गावाकडलं जीवनच तसं आहे, त्याचा उपाय नाही. आता कोणत्या सुखसुविधा भेटत नाही, पैशाची कमतरता होते. त्यामुळे मी आता आज गेलो दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात गेलो, तो डॉक्टर असा होता जास्त विचारही नाही, का झालं विचारही नाही, तपासलं नाही, काही नाही, डायरेक्ट गोळ्या दिल्या, त्या गोळ्या काही फायदेशीर नाही. मागे तसंच झालं ते एकदा. तेव्हा आता बोलता बोलता जीभ चावते, गाल चावते बोलता बोलता, कारण तर या माझ्या परिस्थितीमुळे ब्लड प्रेशर वाढून जाते. अशी आता गोष्ट आहे भावा बहिणीनं. चला भावा बहिणीनं, यातपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला, धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल जास्तीत जास्त लाईक करा या व्हिडिओले, 2000 तरी कमीत कमी आपले होऊ द्या लाईक, तर आपलं हे चॅनल पुढे जाईल.
लाईक करा, कमेंट करा, आमच्या असेच पाहत जा आमचे गावाकडले व्हिडिओ.
हां, सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलले, बेल आयकॉन ऑल नोटिफिकेशन दाबा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.